आणि माझे तर 2 C-सेक्शन झालेले आहेत. सो मला माझ्या म्हणजे ॲब्सवरती, पोटावरती खूप जास्त मेहनत घ्यावी लागते एक्सरसाइजच्या दृष्टीने.
जरा सध्या बिझी चालू आहे.
चेतन, तुमचं कधी बिझी नसते ते सांगा मला, कायम तुमचं. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आत्ता वाजलेले आहेत 11:30 आणि मी आत्ता video स्टार्ट करते. ॲक्च्युली सकाळपासून मला वाटत होतं video स्टार्ट करू का नको, कारण की मला झालेली आहे सर्दी खूप जास्त. तर 2 दिवसापासून सर्दी झाली आहे, पण आज थोडी ठीक आहे मी म्हणेन कालच्यापेक्षा तरी. आणि अजून एक म्हणजे की माझा हा जो डोळा आहे तो असा उन्हाने आपला डोळे कसे तळावतात वगैरे तसा रेडनेस आला या डोळ्याला आणि असं एकदम इची झालाय, त्यात सर्दी, असं सगळंच झालं. तर म्हणून मग मला असं वाटत होतं काय करू, video करू का नको, बट then I thought की आपल्याला कुठलंही काम जर का टाळायचं असेल तर त्याच्यासाठी फक्त आणि फक्त 1 सेकंद लागतो. पण जर का कुठलंही काम करायचं असेल तर त्याच्यासाठी खूप जास्त स्वतःला मोटिवेट करायला लागतं आणि ते काम कंप्लीट करायला लागतं. आणि मी ऑफकोर्स सेकंड कॅटेगरीमध्ये आहे. तर मग मी म्हणलं की नाही नाही, आज काही झालं तरी video करायचा, कारण की सगळेजण आपल्या व्हिडिओची आतुरतेने वाट पाहत असतात आणि काही नाही तरी जसं जमेल, जेवढं जमेल तेवढा video मी पोस्ट करेन. आणि आज अजून एक गोष्ट पण तुमच्याबरोबर शेअर करेन मी later in the video. But चला, let's start today's video. मला जेवढं जमेल तेवढं मी ऑलरेडी घर आवरून घेतलेलं आहे आणि ऑफकोर्स जिमला नाही गेले आज, कारण की बरं वाटत नव्हतं. सो मी म्हटलं नको जायला. परवा दिवशी मला बरं वाटत नव्हतं, म्हणजे सर्दीच झालेली, तर तरीसुद्धा मी जिमला गेले होते. तर म्हटलं की आता 2 दिवस जरा शांत <laughs> घेते, रिलॅक्स करते थोडंसं आणि मग त्यानंतर परत जिम स्टार्ट करते. खूप जणांनी मला प्रश्न विचारलेला की स्नेहा, तुझं जिमचं म्हणजे कसं आहे रुटीन, किंवा जिमला तू जिथे जिमला जातेस ते जिम आम्हाला दाखव आणि काय एक्सरसाइज करतेस ते आम्हाला दाखव. तर ॲक्च्युली माझं जे जिम आहे तिथे फिल्मिंग करायला अलाउड नाही आहे, सगळीकडे बोर्ड्स लिहिलेले आहेत. तर मी तिथे तरी फिल्मिंग करू शकतच नाही की मी काय एक्सरसाइज करते वगैरे. पण तिथे ना वेगळे वेगळे क्लासेस असतात, सो तुम्ही सिलेक्ट करू शकता की तुम्हाला कुठल्या क्लासला जायचं आहे. आणि असं काही नाही, एखादा क्लास मिस झाला तर तुम्ही दुसरा क्लाससुद्धा अटेंड करू शकता. सो ते पण असतात. त्यानंतर तिथे पर्सनल ट्रेनर्स पण असतात, पण मी काय पर्सनल ट्रेनर घेतलेला नाही आहे, कारण की it is very expensive. आणि आपलं कसं असतं, माझी तर इथे मॉम लाईफ आहे, सो मुलांचं सगळं बघून त्यांना फर्स्ट प्रायोरिटी आहे, त्याच्यानंतर वेळ मिळाला की मी माझ्या इतर गोष्टी सगळ्या करत असते. इथे तशी हेल्प नसते, सो सगळ्या गोष्टी आपल्यालाच बघाव्या लागतात. सो किचनचं पण बघायचं आहे, घर पण आवरायचं आहे, मुलांना ड्रॉप करणं, आणणं, त्यानंतर त्यांचे क्लासेस, त्यानंतर चेतनचा डब्बा वगैरे या सगळ्या गोष्टी असतात.
प्लस माझं फिल्मिंग असतं आणि आता कामसुद्धा असतं. सो अशा खूप साऱ्या गोष्टी आहेत. सो मी स्वतःला जास्त प्रेशर करत नाही, जसं जमेल तसं सगळ्या गोष्टी करण्याचा माझा प्रयत्न असतो. तर yes, that's what I was telling की त्यामुळे मग मी पर्सनल ट्रेनर तर काही घेतला नाही आहे. एखाद दिवस माझ्या मनात आलं, जसं आत्ता की आज मला जिमला नाही जायचं, तर मी इझिली सुट्टी घेऊ शकते. पण जेव्हा तुम्ही पर्सनल ट्रेनर घेता तर त्यावेळेस तुम्हाला तो सेशन तुम्ही बुडवला तर खूप म्हणजे पैसे खूप जातात, नुकसान होतं विनाकारण. सो मी म्हटलं की मला जसं जमेल तसं मी करेन. सो ॲक्च्युली बाकी तर सगळ्या गोष्टी आजच्या झालेल्या आहेत, किचन वगैरे मी सगळं आवरून ठेवलेलं आहे. मी म्हटलं जिमला नाही जाते तर ॲटलिस्ट स्ट्रेचिंग तरी घरच्या घरी करते. तर आता मी स्ट्रेचिंग करून घेणार आहे, फार एक्सरसाइज नाही करणार. एरवी मी सूर्यनमस्कार वगैरे करते जेव्हा घरच्या घरीच करते. आधी तर मी योगा क्लासला पण जायचे, पण सध्या योगा क्लास बंद आहे. बट स्टील स्ट्रेचिंग तर करू शकतो आणि थोडेसे ॲब्सचे जे वर्कआउट आहेत ते तर ते करेन आणि that's all for today.
तर आजचं स्ट्रेचिंग माझं झालेलं आहे आणि जास्त नाही केलं मी, खूप कमी केलं. ॲक्च्युली जेव्हा जिममध्ये वगैरे करते त्यावेळेस भरपूर होतो एक्सरसाइज आणि त्या मानाने आत्ता काहीच केलेलं नाही आहे. पण तब्येतीचं आज थोडं हे असल्यामुळं मी म्हणले ठीक आहे आज एवढा बस चलो. हे खूप इम्पॉर्टंट होतं कारण की जेव्हा तुम्ही ॲब्स वर्कआउट करता तर त्यावेळेस डेली ते करणं इम्पॉर्टंट आहे, तरच त्याचा इफेक्ट तुम्हाला दिसतो, नाही तर दिसत नाही. आणि माझे तर 2 C-सेक्शन झालेले आहेत, सो मला माझ्या म्हणजे ॲब्सवरती, पोटावरती खूप जास्त मेहनत घ्यावी लागते एक्सरसाइजच्या दृष्टीने, कारण की पटपट एकतर पोट कमी होत नाही. आणि आत्ता पण तुम्ही बघू शकता असं काय माझं पोट एकदम फ्लॅट वगैरे असं अजिबात नाही आहे आणि तसं काय मला करायचं सुद्धा नाही आहे, कारण की जे नॅचरल आपलं जसं फिजिक असतं आणि एकेकाची टेंडन्सी असते, तर व्यवस्थित आपण फिट राहायचं, एक्सरसाइजेस वगैरे करायचे आणि fitness is more important than बारीक होणं किंवा काही. मी नेहमी हेच व्हिडिओमध्ये सांगते. इवन डाएटच्या बाबतीत पण मला खूप प्रश्न येतात की तुझं डाएट काय आहे सांग वगैरे, तर मी फक्त आणि फक्त पोर्शन कंट्रोल करते. मी सगळ्या गोष्टी खाते. मला आत्ता पण म्हणजे आंब्याचा वगैरे सीझन आहे तर खूप जण म्हणतात की आंबे खाल्ले की वजन वाढतं, पण मला असं वाटतं त्या त्या सीझनमध्ये जे फ्रूट्स व्हेजिटेबल्स अवेलेबल होतात आपल्याला तर ते नक्की म्हणजे नक्की खावे. ते नॅचरल गोष्ट आहे, त्यावेळेस ते फ्रूट्स येतात आणि त्याचे नक्कीच काहीतरी आपल्याला बेनिफिट्स असणार. फक्त सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या कंट्रोलमध्ये, portion control is very important. So yes, डाएटच्या दृष्टीने पण सगळं खात जा. आणि या ज्या गोष्टी मी शेअर करते त्या मी फॉलो करते, तर त्याच मी तुमच्याबरोबर शेअर करते. Not necessarily तुम्हाला या सगळ्या गोष्टी सूट होतील, पण येस नक्कीच तुम्हाला थोडंसं मोटिवेशन मिळू शकेल म्हणून मग या गोष्टी शेअर केल्या. बोलायला पण एवढा त्रास होतो ना, श्वासच घेता येत नाही आहे कारण की नाक पूर्ण बंद झालं. पण मी हे सांगत होते की माझं आता लंच वगैरे झालेलं आहे, एक्सरसाइज केला, थोडा थोड्या आरामात बसले, गरम पाणी प्यायले थोडंसं आणि काढा वगैरे करून पिते थोडं, म्हणजे जास्त नाही, फक्त आल्याचं पाणी उकळून वगैरे असं पिते. आणि त्याच्यामध्ये थोड्याशा मिरे आणि थोडंसं लवंग, म्हणजे अगदी 2 मिरे आणि एखादी लवंग असं घालून ते पाणी उकळून त्याचा काढा पिते. चांगलं वाटतं थोडं घशालासुद्धा आणि सर्दीमध्ये पण उपयोगी आहे ते. हवं असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये मध पण ॲड करू शकता, पण मी मध वगैरे ॲड करत नाही. तर ते प्यायले. मग त्यानंतर लंच करून घेतलं, सिम्पल दाल भात, म्हणजे वरण केलं होतं फोडणीचं ते आणि भात, असं साधं जेवण जेवले. आणि आता वरती आलेली आहे. तर बरेच दिवसांपासनं माझी ज्वेलरी आवरायची पडली आहे, कारण की काय काय म्हणजे मी काढले होते ज्वेलरीचे पीसेस, कशावरती कुठले मॅच होतात वगैरे बघण्यासाठी, आणि परत ते नीट ठेवलेच नव्हते, असेच पडले होते. तर आता ते सगळं आवरून घेते. आजकाल तुम्हाला माहितीच आहे केवढं बिझी झालेलं आहे, तर त्यामुळे वेळच मिळाला नव्हता. तुम्हाला पण दाखवते आता. अशी सगळी ज्वेलरी मी इथे बेडवरती ठेवली आहे आणि हे वेगळे वेगळे ज्वेलरीचे पीसेस आहेत सगळे, आणि हे सगळे आता व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आहेत मला. काय काय माझे डेली यूजचे पण ह्याच्यामध्ये आहेत इथे. हे मंगळसूत्र वगैरे जे की मी आता वेअर केलं होतं गुढीपाडव्याच्या दिवशी, तर ते हे मंगळसूत्र आहे. आणि ब्रेसलेट, या बांगड्या भरपूर सारे आहेत, अजून भरपूर डब्बे आहेत. तर हे सगळं आता मी व्यवस्थित या दोन्ही डब्यांमध्ये ठेवून घेणार आहे. आणि अजूनसुद्धा डब्बे आहेत ते सुद्धा बघायचे आहेत. हे गुढीपाडव्याच्या दिवशी मी वेअर केलेलं ते. आता काही मी डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी दाखवत नाही आहे, पटापट आता आवरून घेते. पण तुम्हाला जर का माझं ज्वेलरी कलेक्शन बघायचं असेल तर तसं तुम्ही मला सांगा, त्याच्यावरती एक सेपरेट असा video बनवेल. माझ्याकडे भरपूर ज्वेलरी आहे, प्रत्येक वेळेस भारतातून येताना मी काय काय गोष्टी घेऊन आलेली आहे. आणि त्याचबरोबर इथे सुद्धा ऑनलाईन वेबसाईट म्हणजे ॲमेझॉनवरती वगैरे पण मिळते कधी कधी ज्वेलरी, तर ती पण परचेस केलेली आहे. सो भरपूर ज्वेलरी आहे, एक अख्खा ड्रॉवर भरून. तर कधी तुम्हाला सगळे डिझाईन्स वगैरे बघायचे असतील तर नक्की कमेंट करा, तसा मी video बनेन तुमच्यासाठी. सगळ्या गोष्टी मी इथं बॉक्समध्ये व्यवस्थित ठेवून घेतलेल्या आहेत आणि बॉक्समध्ये तर ठेवल्याच आहेत, प्लस प्लास्टिकमध्ये पण सगळ्या व्यवस्थित ठेवल्या. इथे अशा प्लास्टिकमध्ये ठेवलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर या दोन बांगड्या ज्या मी नेहमी घालते, खड्याच्या बांगड्या, ह्याचं पॉलिश आता थोडं कमी झालं आहे कारण की याला आता 11 वर्ष झालेत, पण या पण बांगड्या ठेवून घेते आणि हे सगळे बॉक्सेस पण ठेवून घेते. संध्याकाळ झालेली आहे, चेतन घरी आले, मुलं घरी आलेली आहेत आणि आज मी गेलेच नाही आणायला. चेतन म्हणले तू आराम कर, मीच घेऊन येतो मुलांना, सो तेच घेऊन आले. आणि आता चहा टाकलेला आहे इकडे.
पण बरं वाटतंय का तुला? एक डोळा का लाल झालाय तुझा?
हो ना, मला बहुतेक ॲलर्जी टाईप झालंय, कारण की आता पोलन्स ची ॲलर्जी येते ना इथे, तर त्याच्यामुळं म्हणजे स्प्रिंग सीझनमध्ये सगळी फुलं वगैरे फुलतात आणि मग पोलन्स उडतात इथे, म्हणजे इथे पोलन ॲलर्जी ॲक्च्युली खूप कॉमन आहे.
हा.
तर त्यामुळं मग मला असं वाटते की मला पोलन ॲलर्जी झाली आहे, but I am not sure. पण आता सर्दी तरी आज ठीक आहे. बाकी तुमचा दिवस कसा होता?
हेक्टिक खूप. जरा सध्या बिझी चालू आहे.
चेतन, तुमचं कधी बिझी नसतंय ते सांगा मला, कायम तुमचं काम असतंच असतंय.
हो, सध्या बिझी आहे कारण नेक्स्ट वीक जरासं प्रोडक्ट लॉन्च आहे, सो जरा बिझी चालू आहे.
तर त्यामुळे चेतनचं तर आता ते चहा पितील आणि परत थोडा वेळ काम वगैरे करण्याचं आहे त्यांचं. आता आल्याला पहिलेच ते डिक्लेअर करतात की हा आता मला थोड्या वेळाने काम करायचं. <laughs> मग समजून जायचं, मग समजून जायचं की संध्याकाळी चेतन गायब असणार आहेत, ते कामच करतील.
मनाची तयारी सगळ्यांच्या.
आणि मग मुलांचं डिनर वगैरे आज काय बनवू मी म्हटलं काहीतरी साधं सोपंच बनवते मुलांसाठी.
हो, पास्ता वगैरे बनवू.
पास्ता बनवू का आज? चालेल तुला शौर्य? शौर्य इथे बसलाय, फ्रुट्स खातोय. काय खातोय सांग सगळ्यांना? ऑरेंज खातोय. आणि सियानाचा क्लास आहे, तर सियाना क्लास अटेंड करते. तर तिने आता मध्ये मध्ये कधी कधी हाक मारते, काहीतरी तिला जमलं नाही तर ऑनलाईन, मग जावं लागतं तिथे तिच्या शेजारी बसायला. आणि मग कधी कधी होऊन जातो क्लास, टीचर असतेच तर ती पण गाईड करते. पण बघूया आता. मी म्हणते जरा वाफ घेते मी, कारण की मला वाफ घेतलं तर जरा बरं वाटेल असं वाटतं मला. असं सगळं सायनस असं म्हणतो ना आपण, असं हा ब्लॉक झाल्याने असं दुखतंय दोन्ही साईडला, सो त्यामुळे जरासं हे.
हा, सगळं ब्लॉक झालं. ठीक आहे, चल आज माझ्या हातचा चहा पी मस्त अद्रकवाला.
हा चेतननी गाळला आत्ता चहा, जेव्हा मी इकडे video करत होते तोपर्यंत.
मस्त अद्रक मार्के.
Thank you so much. आता थोडीशी वाफ घेते मी, पाणी इथे भरलंय तुम्हाला दिसत असेल. आणि हे मी म्हणजे जेव्हा केव्हा घरच्या घरी फेशियल वगैरे करते तेव्हा पण यूज करते, आणि सर्दी खोकला वगैरे झाला असेल तरी पण आम्हाला ह्याचा यूज होतो. आणि घेऊन भरपूर वर्ष झालेत, 4 वर्ष वगैरे झालेत आणि एकदम व्यवस्थित आहे. तर हळूहळू वाफ यायला स्टार्ट झाली आहे. खूप जण विचारतात की कुठून घेतलं हे, तर ॲमेझॉनवरनंच ऑर्डर केलेलं त्यावेळेस. शौर्याला पण थोडीशी सर्दी झाली आहे. खाली करू शकू प्रीत, थोडं गरम लागतंय. अरे बट it's good, तुला सर्दी बरी होणार, मग नोझी बरं होणार. लहान मुलांना या सगळ्या गोष्टी करवायच्या म्हणजे अवघडच आहे. मस्त आता वाफ घेतलेली आहे आणि जस्ट बंद केलं मी. पण आजचा जो video आहे तो मी इथं सेंड करते. आता मुलांना डिनर द्यायचा आहे, पास्ता बॉईल केलेला आहे, तर पास्ता सॉस वगैरे टाकून मस्त त्यांना पास्ता खायला देईन. तोपर्यंत त्यांचं फ्रुट्स वगैरे काय काय खाणं चालू आहे. आता शौर्य काय खातोस सांग, काय खातोस दाखव. शौर्य खातो आहे कॅरेट्स, गाजरं खातो सियाना आणि शौर्य. पण आता त्यांना पास्ता देईन लगेचच, आणि मग त्यांचं बेड टाईम रुटीन वगैरे या सगळ्या गोष्टी. पण आजचा जो video आहे तो मी इथंच एंड करते. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. आणि ना आजच्या व्हिडिओसाठी मी भरपूर, मला असं वाटतं की एफर्ट्स म्हणजे कसं की स्वतःला मोटिवेट करून आजचा video मी फिल्म केलेला आहे. तर व्हिडिओमधली थोडी जरी काही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची बाय. कशाला चालू केलं? तू तर घेत नाहीये.